नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. माझ्या युट्यूब चॅनलला मी आपले स्वागत करीत आहे. चला तर बाळांनो, मी आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आले. चिकन भेंडी बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलंय आणि 15-16 भेंडी घेतली मधातून कापून. मी याच्यामध्ये 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच हळद टाकून घेते. याला मी चांगलं मिक्स करून घेते. चिकन आणि भेंडी मी 3 पाण्यानं धुवून घेतली. मी भेंडी शेतातून ताजी ताजी तोडून आणली होती म्हणून 3 पाण्यानं धुतली आणि चिकन 2-3 पाण्यानं धुवूनच घ्या. 2-3 पाण्यानं धुतल्याच्या नंतर त्याची सगळी घाण निघून जाईल. मी चिकन चांगलं मिक्स केलंय. आता याला 10 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी प्लेट झाकून ठेवते. चला आता चूल पेटून घेते आणि फोडणीची तयारी पण करते. चुलीमध्ये चांगला जाळ लागलाय. आता कढई चुलीवर ठेवते. कढई चुलीवर ठेवली. मी याच्यामध्ये भाजीची एक पळी तेल ओतून घेते. मी तेल अंदाजेच घेतलं एक पळी इतकं. तेल तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं तुम्ही तुमच्या आकाराने घ्या. तेल चांगलं गरम झालं. याच्यामध्ये आता मी 1 चम्मच जिरे टाकून घेते. जिरे चांगले तडतडलेत. याच्यामध्ये 2 तुकडे दालचिनीचे टाकते. 2 तमालपत्र टाकते. तमालपत्र टाकल्यानं भाजीला चांगली चव येते. याला कोणी भाजीमध्ये वापरतय, कोणी नाही वापरत. आता मी कुटून घेतलेली अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते. बघा आपलं तेल कसं चांगलं गरम झालं. याच्यामध्ये आता पूर्ण मसाले तळायला लागले. मसाले चांगले तळले. त्याच्यामध्ये कांदा आणि टमाट्याची पेस्ट टाकून घेते. भाजी चांगली घट्ट बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये टमाटा आणि कांद्याची पेस्ट बनवून घेतली. तुम्हाला कांदा आणि टमाट्याची पेस्ट नसली टाकायची तर कांदा आणि टमाटर बारीक करून पण टाका. पेस्ट जर टाकली तर ग्रेव्ही जरा जास्त बनती. मी घरी बनवलेलं लाल तिखट मिरची पावडर 2 चमच टाकली. मिरचीचं लाल तिखट मी हमेशा घरीच बनवते. मी आता याच्यामध्ये 2 चमच काळा मसाला टाकून घेतला. आता मी याच्यामध्ये 2 चमच कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय. बाळांनो, मी हे पूर्ण मसाले घरीच बनवलेले आहेत. याच्यामध्ये मी 1 चमच धना पावडर टाकली. मी पूर्ण मसाले घरी बनवल्यामुळं मी याच्यामध्ये चिकन मसाला टाकला नाही. ह्याच मसाल्यानं भाजीला लय भारी चव येते, त्यामुळं मी भाजीमध्ये चिकन मसाला टाकला नाही. मसाले याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेते आणि याला चांगलं तळून घेते. बघा मसाला कसा चांगला तळलाय, तेल चांगलं सुटलंय. तुम्हाला दिसतच असन तेल चांगलं सुटलेलं. बघा कसा मसाल्याला कलर आलाय. असाच कलर येईपर्यंत मसाले चांगले तळून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी भेंडी टाकून घेते. मसाल्यामध्ये भेंडी चांगली मिक्स करून घ्यायची. असंच खालीवर करून सगळ्या भेंडीला मसाले लागले पाहिजे. हे बघा, मी जसं मिक्स करायले तसंच मिक्स करीत राहा. मसाल्यामध्ये पूर्ण भेंडी मिक्स व्हायला लागली. जवळपास 10 ते 15 मिनिट झालेत. चिकन चांगलं मॅरिनेट झाले. आता याच्यामध्ये टाकून घेते. चिकनला पण मसाल्यामध्ये असंच चांगलं मिक्स करून घेऊ. चिकनला सगळीकडून असंच हलवून घ्या. पूर्णपणे मसाले चिकनला लागले पाहिजे.
जोपर्यंत चिकनला मसाले चिटकत नाही तोपर्यंत असंच हलवत राहा. असं हलवल्यानं चांगले मसाले चिकनला चिटकतील. बाळांनो, मी माझ्या पद्धतीने चिकन भेंडी बनवायले. अजून खूप पद्धतीने चिकन भेंडी बनवता येते. तुम्हाला माझी पद्धत आवडली तर तुम्ही पण एकदा बनवून बघा. एकदा जर माझ्या पद्धतीने बनवलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवता. चिकन चांगलं मिक्स करून घेतलंय. याच्यावर शिजवण्यासाठी मी प्लेट झाकून ठेवते. मी चिकन मध्ये पाणी न टाकता मी प्लेट मध्ये पाणी गरम करायला ठेवायले. चिकनला अंगचं पाणी सुटतंय, त्याच्यामध्ये चांगलं चिकन शिजू द्यायचं. अंगचं पाणी आटलं तर मग प्लेट मधलं पाणी त्याच्यामध्ये टाकून 7-8 मिनिट झालेत. मी उघडून बघितलंय, चिकनचं पाणी चांगलं आटले. बघा मसाले पण कसे चिटकलेत चिकनला. जे पाणी प्लेट मध्ये गरम करायला ठेवलं होतं ते पाणी याच्यामध्ये टाकून घेऊ. पाणी टाकून घेतलंय, चिकनला चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. मी पाणी गरम करूनच टाकलं, याच्यामध्ये थंड पाणी टाकलं नाही. गरम किंवा थंड पाणी दोन्ही पाणी याच्यामध्ये आपण टाकू शकतो, पण पाणी गरम टाकल्यामुळे भाजीला चांगलीच चव लागते. बघा आपली चिकन भेंडी कशी भारी दिसायला लागली आणि खायला पण तेवढीच भारी लागते. मी आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकून घेतलंय, भाजीला आता चांगलं मिक्स करून घेते. शिजण्यासाठी याच्यावरून प्लेट झाकून ठेवते. 7 ते 8 मिनिट झाले, प्लेट उघडून त्याला मधातून फिरून घेते. फिरून घेता घेता बघा पाणी जर आटलं तर याच्यामध्ये पुन्हा पाणी गरम करून टाकू शकता आणि पाणी गरम करूनच टाका, नाहीतर भाजीची चव बिघडन. आता शिजण्यासाठी पुन्हा झाकून ठेवते. 10 मिनिट झाले, मी उघडून बघते भाजी चांगली शिजली का नाही. भाजीचा तर चांगला सुगंध यायलाय. बघू आता आपण भाजी शिजली का नाही. हे बघा आपली चिकन आणि भेंडी मस्त शिजली. तुम्हाला दाखवते मी, बघा कशी मस्त शिजली. कांदा आणि टमाट्याची पेस्ट टाकल्यामुळं ग्रेव्ही मस्त बनली. बघा दिसायला पण किती भारी दिसायला लागले. मी भाजी खाली उतरून घेतली. भाजी सोबत खायला आता ज्वारीच्या भाकरी थापून घेते. बाळांनो, चिकनच्या भाजी सोबत ज्वारीची भाकर खायला एकदम भारी लागते. मी आता चुलीवर तवा ठेवून घेते. चला मी आता भाकरी थापून घेते. पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगला उंडा मळून घेऊ. चांगला उंडा मळल्यामुळं भाकर एकदम चांगली होते. चांगला उंडा मळल्यामुळं कडीकडीनं भाकर फाटत नाही किंवा तुटत नाही. असं थोडं थोडं पाणी टाकून भाकरीचा उंडा चांगला मळून घ्यायचा. बघा मी असा गोल उंडा बनवून घेतलाय. आता मी भाकर थापून घेते. बघा आपली भाकर किती मस्त गोल व्हायली.
मी उंडा चांगला मळून घेतल्यामुळं भाकर फाटली नाही, तुटली नाही. आता मी हिला तव्यावर टाकून घेते. वरच्या बाजून भाकर कोरडी होईल म्हणून पाणी लावून घ्यायचं. बाळांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटी येते, दाबा. त्यानं काय होईल, माझे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दिसतील. भाकरीला पूर्ण कडीकोन पाणी लावून घेतलंय. भाकर कोरडी नाही ठेवली. ती भाकर तव्यावर भाजेपर्यंत मी दुसरी भाकर टाकून घेते. तव्यावर भाकर भाजल्यानंतर मी आता हे आर चुलीतून बाहेर घ्यायले, याच्यावर पण भाकर भाजायची. आरावर भाकर भाजल्यामुळं भाकर एकदम मस्त कडक बनते. आता ही दुसरी भाकर पण मी तव्यावर टाकून घेते. मी आता पूर्ण भाकरी बनवून घेते. भाकरी आता पूर्ण बनवून तयार झाल्यात. जेवण्यासाठी प्लेट बनवून घेते. बघा, आता चिकनची भाजी मी वाटीमध्ये काढून घेते. आपली चिकन भेंडी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा.